आजच्या शेतकऱ्यांच्या मोर्चाच्या निमित्ताने तालुक्यातील तमाम सर्व शेतकरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, याबद्दल मी खरं तर आपल्या सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो. कारण मला वाटतं ही पहिली वेळ आहे की सगळे शेतकरी आणि सगळे नेते सगळ्या पक्षांचे एका व्यासपीठावर आलेले आहेत. आणि का आले तर बाजार समितीचा भ्रष्टाचार जो आपण सगळ्यांनी पाहिलाय. मी जास्तीचं बोलणार नाही, कारण खोला प्रत्येकाला माहिती आहे काय झाले, कसे पैसे खाल्ले गेलेत आणि कोणत्या पद्धतीने पैसे खाल्ले. परंतु मी एक आठवण करून देऊ इच्छितो, माऊली असतील, प्रियंकाताई असतील, संतोषदादा असतील, आज भास्कर शेठ असतील, आज ही संधी येणार आहे. मी पॅनल करताना विरोध केला होता की आपल्याला संजय काळ्यांबरोबर पॅनल करायचं नाही. मला वाटतं हे सगळ्यांना आता आठवत असेल आणि ही संधी त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना मिळाली, कारण आपण त्याही वेळेस पॅनल याच्यासाठीच केलं होतं. विरोधात असेल, कमी आम्हाला मिळाले असतील, पाचच माणसं निवडून आले असतील, एक जण बरोबर नसेल आता, परंतु त्यावेळेस जे पॅनल केलं होतं त्याही वेळेस हाच विषय होता की संजय काळ्यांची जी कार्यपद्धती आहे त्याला विरोध केला पाहिजे. आणि मला वाटतं त्यावेळेस सुद्धा आपण सगळे मंडळी एकत्र येऊन पॅनल तयार केलं होतं. आज तुमच्या सगळ्या चारही मंडळींना मी मनापासूनचे धन्यवाद देतो. धन्यवाद पत्रकार मंडळींना सुद्धा देतो, कारण पत्रकार मंडळींनी हा विषय लावून धरला, संचालक मंडळातील ह्या चार लोकांनी हा विषय लावून धरला आणि म्हणून खरं तर ह्या विषयाला वाचा फुटली आणि ह्या विषयावर जनजागृती होऊन आज आक्रोश मोर्चा निघाला. पण तो आक्रोश मोर्चा करून आपल्याला थांबणार आहे का आपण? मला वाटतं आपल्याला पुढे जावं लागेल. एकटे संजय काळे दोषी आहेत का? 15 संचालक सुद्धा तेवढेच दोषी आहेत. त्या 15 संचालकांच्या घरी जाऊन सुद्धा आपल्याला त्यांना कन्व्हिन्स करावं लागणार आहे की तुम्ही समजा की तुम्ही हे जे करताय हे तुमच्या जीवावर संजय काळे करताय आणि तुम्ही जर त्याला सपोर्ट करणार असाल तर तुम्ही सुद्धा तेवढे दोषी आहात. आणि जर तुम्ही तेवढे दोषी असाल तर फक्त एकट्या संजय काळे किंवा बाजार समितीवर मोर्चा काढून चालणार नाही, तर त्या प्रत्येक संचालकाच्या घरावर सुद्धा मोर्चा आपल्याला काढावा लागेल, असं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. एवढं करून थांबणार आहे का आपण? मला वाटतं नाही. तर जे जे बाजार समितीला मतदान करतात त्या सोसायटीचे नेते सगळ्यांचे ठराव आलेत का आपल्याला?
जे नसतील त्यांचे ठराव आले पाहिजे, ज्या ग्रामपंचायतीचे ठराव नसतील त्या ग्रामपंचायतीचे ठराव घेतले पाहिजे की जेणेकरून तालुका हा एक संघ आहे आणि या गोष्टीला 100%, कारण मतदार तुम्ही आम्ही आहोत ना, बरोबर ना. सर्वसामान्य शेतकऱ्याला मतदानाचा अधिकार जरी नसला, आज तो जरी मोठ्या संख्येने असला तरी सुद्धा ही नैतिक जबाबदारी सगळ्या सोसायट्यांनी आणि सगळ्या ग्रामपंचायतींनी स्वीकारली पाहिजे. आणि मला वाटतं ते ठराव आपण सगळ्यांनी लवकरात लवकर करू. एवढं करून थांबून चालेल का? कारण दादा ही पहिली स्टेप झाली. हे जोपर्यंत तुम्ही ते विषय करीला जात नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार आहे. मग सध्या आपण जरी वैधानिक मार्गाचा अवलंब करत असतो तर इथून पाहिलं मात्र तो वैधानिक मार्गाने जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर मग मात्र आपल्याला छत्रपतींनी आपल्याला गनिमी कावा शिकवलाय, आपण तो गनिमी कावा सुद्धा वापरला पाहिजे. कारण साम दाम दंड भेद या उक्तीप्रमाणे जे जे योग्य असेल त्या त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. ह्या लढ्याला आम्ही सगळे शिवसेना परिवार असेल हा सगळा 100% आपल्या बरोबर असणार आहे. आपण सांगाल ती पूर्व दिशा, आपण सांगाल ती भूमिका घेऊन आपल्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सगळी मंडळी बरोबर असणार आहे. हा शब्द आपल्या सगळ्यांना देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की, शेतकरी एकजुटीचा. मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण सगळे जमलोय कशाला? सभापतीला थांबवायला. कशाला जमलोय? आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, मनापासून धन्यवाद. आमची उमेद वाढवली, आमचा उत्साह वाढवला. आपण सगळेजण आमच्या सोबत आहात हा विश्वास आम्हाला दिला, फार फार धन्यवाद. हे जे चाललंय, आपण जे 5-6 महिने वर्षभर बघतोय, कशासाठी चाललंय? फक्त पैशासाठी. आसुरी महत्वाकांक्षा, खूप पैसे कमवायचे, खूप, पण कसे कमवायचे? फुकट. तुम्ही घाम गाळा आणि तुमच्या घामावर आम्ही पैसे कमवतो, आमच्या खुर्चीचा वापर करून आम्ही पैसे कमवणार, पुढं कष्ट करून नाही. तुमच्या घामावर तुम्ही जे पिकवता ते विकून, ते विकून नाही, ते हडपून खाऊन आम्ही पैसे कमवणार. एवढाच उद्योग चाललाय. आमच्यावर काही आरोप झाले, आता सगळं पहिल्यापासून मी सांगतोय. पहिल्यापासून काय झालं, 25/7/2023 आम्ही नवीन नवीन संचालक झालो ताई. तुमच्या सगळ्यांच्या पाठिंबाने 23 रोजी एप्रिलमध्ये निवडणूक झाली. 25/7 म्हणजे 3च महिन्यात पहिली सभा लागली. पहिल्या सभेत एक रॅन्डम विषय, आपल्याला सगळ्या बाजार समित्यांना, सगळ्या बाजार समितीच्या आवारांना आपल्याला जागा घ्यायच्या आहे. आम्ही म्हटलं चला कमी पडताय घ्या जागा, पण हा विषय एवढा खोलाचा आहे हे खरंच आम्हाला कल्पना नव्हती, कारण माहिती नव्हतं आपल्या बाजार समितीच्या पुढे जागा आहेत काय आहे ते थोडीशी माहिती नव्हती. पहिलेच 3 महिने होते, चौथ्या महिन्यात निवडणूक झाली आणि 7व्या महिन्यात आम्ही हे ठराव घेतला गेला. आता त्यांनी हाच ठराव पणन संचाकडे दिलाय की सगळ्यांची संमती आहे, पण आमची संमती त्यावेळेस होती जागा बघा, आपण बघू काय काय होईल सगळं बघू. त्याच्यानंतर काय झालं, आता सामान्य जेजुरकर आहेत आपले, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जर तुम्ही एखादा ठराव घेतला त्यांची अंमलबजावणी कधी होते? 13 महिन्यांनी, 15 महिन्यांनी, 20 महिन्यांनी कधी होते? दुसऱ्या महिन्यात, पहिल्या महिन्यात. ते 25/7च्या ठरावाची अंमलबजावणी कधी झाली? डायरेक्ट 10/7/2024 म्हणजे जवळजवळ 15 महिन्यांनी. तोपर्यंत का झोपलो होतो आपण? जाहिरात दिली नाही, निविदा काढल्या नाही, काहीच नाही. का? तर आपल्याला मनासारखी जागा, मनासारखी जागा म्हणजे जागेमध्ये जो कोणी आपल्याला काही देऊ शकेल, मनासारखं देऊ शकेल, त्याची आपण वाट बघितली. निविदेमध्ये बघा काय आहे, निविदेमध्ये असं लिहिलं आहे junnar Narangaon Pune किंवा नाशिक पुणे या रोडला कर, पण नारायणगाव आणि मांजरवाडी या रोडला जागा पाहिजे. का जागा पाहिजे त्याच रोडला? पुणे नाशिक रोडला नको. का नको? कारण तिथं कोणती येणार नाही, बरोबर ना? त्याच्यानंतर 13/8ला दुसरी सभा झाली, लगेच 10/7ला आपली निविदा आली आणि 13/8ला दुसरी सभा झाली. 13/8च्या सभेत आम्हाला सांगितलं गेलं की अपेक्षा निविदा आल्या. निविदा कोणाच्या आल्या? 2 कोठारींच्या, तिन्ही कोठारींच्या. एक निविदा आली 20 लाखाची, एक निविदा आली 15 लाखाची, एक निविदा आली 8.5 लाखाची. बघा बरं का, तिन्ही निविदा कोठारांच्याच. ठीक आहे, आता नाही कुणी भरल्या, कारण नारायणगाव मांजरवाडी रोडला जागाच नव्हती कुणाची. 10 एकर ते 15 एकर जागा पाहिजे. आता त्या कोठारांच्या निविदेमध्ये असं दाखवलं गेलं ताई, 20 लाखाची जागा आपल्याला परवडणार नाही, आपल्याला बाजार समिती हित बघायचंय. बघा बरं का, फार बाजार समिती आपल्याला हित बघायचंय, आपल्याला ती जागा काय परवडणार नाही. मग काय करायचं? आपण 8.5 लाखाच्या जागेचं कडे जाऊ. 8.5 लाखाच्या जागेवर भास्कर शेठ आणि माऊलींनी त्यावेळेस खूप विरोध केला, थांबवली. मला तर वाटतं मी मिटिंगला होतो की नव्हतो आठवत नाही, पण बहुतेक नव्हतो. त्यांनी मिटिंगला ती जागा थांबवली, व्यवहारच थांबवला. का? तर आपण जागा बघू, अजून बघू, निविदा आल्या नाहीत, आम्ही 1-2 जागा दाखवतो. का दाखवतो? बाबा ही जागा तुम्ही 8,51,000 म्हणताय, खूप महाग आहे, खूप महाग आहे. आपण शेतकरी आहोत, आपण एक 10 गुंठे घ्यायची 10 वेळा विचार करतो, 10 एकर घ्यायला किती वेळा विचार केला पाहिजे आपण. माऊलींनी आणि भास्कर शेटनी जागा सुचवल्या, त्यांना काय त्याचा फायदा नव्हता पाहिजे का बाबा आम्ही सुचवलेल्या जागा जर ह्या 4, 5, 3, 2 ह्या रेटमध्ये मिळत आहेत तर आपण ही 7,11,000 घ्यायचीच का?
बरोबर? का घ्यायची? कारण आम्हाला त्यात पैसे मिळणार आहेत म्हणून, बरोबर? तो विषय तिथे थांबला. त्याच्यानंतरच्या एक मला वाटतं 13/8/24 ला परत दुसरी सभा झाली. 13/8च्या सभेमध्ये आम्ही तो विषय थोडा थांबवला का आपल्याला पुढच्या ह्याच्यात आपल्याला विचार विनिमय करायचा. पुढच्या सभेमध्ये विषय आला 10/9/2024 ला. मीटिंगमध्ये काय झालं, त्यांनी ठरवलं बहुमत आपल्याकडे आहे, आपण कसंही करून ही जागा घ्यायची. विरोध संचालकांनी केला, हातावर का यांचा विरोध नोंदवून घ्या, कसा यांचा विरोध नोंदवून घ्या. आम्ही विरोध नोंदवला. विरोध नोंदवल्यावर काय झालं, विषय थांबला नाही, नोंदवून घेतला आणि पुढे चला. आपण पुढे चालले. आम्ही दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत सर्व सांगितलं, कसं झालं, काय झालं, कुठपर्यंत आलं होतं, का जागा आम्हाला नको, का नको, तर ही जागा खूप महाग आहे. जर शेतकऱ्यांना 2-2.5 लाखात जागा भेटली तर घ्यायला पाहिजे. आणि दुसरा एक विषय, आपली 13 एकर जागा पडून आहे ना तिथे, या 13 एकर जागेचं आपण आतापर्यंत काय केलंय? आपल्या अहवालामध्ये असं म्हटलंय माननीय AR साहेबांनी, तर ती 100 फूट, 20 फूट, 50 फूट खूप खूप खड्डे आहेत तिथे. वाणी साहेब तुम्ही बघितले खड्डे आहेत का नाही काय माहिती आता. हा, ते पोल पोल होते उंच उंच, कारण तिथून पाईप आपल्या ओव्हरहेड लाईन दिलेली आहे. ओव्हरहेड लाईन दिल्यामुळे हे थोडेसे उंच राहिले, पण आता निविदा निघाल्यात, ओव्हरहेड लाईन सुद्धा आतमधून जात आहे किंवा जो सर्व्हिस रोड नाही तो सुद्धा होतोय. जर तुमची ही निविदा किंवा निविदा झाल्यानंतर तुम्ही 4 ते 5 महिन्यात काही परमिशन आणताय, मग हे पोल काढण्यासाठी, सर्व्हिस रोड काढण्यासाठी किंवा प्रांताकडे दिलेला प्रस्ताव मंजूर करण्यासाठी तुम्हाला 10 वर्ष का लागली, 15 वर्ष का लागली? कारण त्याच्यात काही मिळणार नव्हतं. आम्ही तर स्पष्ट सांगितलं, साहेब तुम्हाला पैसे कमवायचे ना, ही जागा डेव्हलप करा, डेव्हलप करा. तुमचं टेंडर असतं, तुमच्या सहीशिवाय, तुमच्या शिफारशीशिवाय कोणत्याही टेंडरला मान्यता मिळत नाही. आम्ही अर्ज दिले तर ही शिफारस का प्रियंका त्यांना माहिती आहे, ही शिफारस सभापतींच्या शिफारशीशिवाय टेंडरच भरायचा नाही कोणी. त्याच्यामुळे तुमच्या शिफारशीशिवाय काय टेंडर जाणार नाही, तुम्हाला पैसे मिळतील पण गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे वाचतील. सभापती साहेब ऐका, नाही नाही आमचा निर्णय झालाय, बहुमताने निर्णय झालाय, तुमचा विरोध नोंदवा. विरोध नोंदवला. आम्ही त्यावेळेस पणन संचालकाकडे गेलो, तक्रार दिली. माननीय आशाताई बरोबर होत्या. 23 तारखेला त्यांनी डायरेक्ट विषय घेतला, 23/4ला म्हणजे एप्रिल मधल्या जवळजवळ 4-5 महिन्याच्या नंतर 23 एप्रिलला एक सभा लावली आणि त्या सभेमध्ये डायरेक्ट निर्णय घेतला, घ्यायचा म्हणजे आपल्या अजेंड्यावर विषय आला की जागा खरेदी संदर्भात विचार विनिमय करणे. बघा बरं का, 25/7/2023ला रॅन्डम ठराव झाला का बाबा आपल्याला सर्वांना जागा कमी पडते, सर्व बाजार समित्या घ्यायची. 10/7/2024ला 15 महिन्यानंतर पेपर नोटीस आली. त्याच्यानंतरच्या 2 महिन्यानंतर निविदा आल्या, निविदानंतर 2 महिन्यानंतर ठराव झाला जागा खरेदी करायची. त्यात आमचा तिघांचा आम्ही लेखी विरोध नोंदवला, कारण आतापर्यंतच्या कोणत्याही विरोधाला किंवा कोणत्याही मागणीला त्यांनी मिनिट्समध्ये नोंद केलेली नव्हती. मिनिट सुद्धा देत नाही. मिनिट्स कधी देतात? सभा झाल्यानंतर. अरे पण सभेत काय झालं हे पुढच्या सभेत आम्हाला कळायला पाहिजे ना, मिनिट्स अजेंड्यावर यायला पाहिजे ना. नाही म्हणतात देता येत नाही, माहिती घेतो. ते 20 वर्ष सभापती आहे, त्यांना काय काय माहिती घ्यायची, अजून काय करणार आहे ते माहिती घेऊन? माहिती नाही काय सगळं तुम्हाला, तुम्ही सभापती कशी झाला? 23/4ची सभा आशाताई असतील आणि आपले रघुनाथ लेंडे साहेब असतील, आम्ही सगळेजण पणन संचालकाकडे गेलो. पणन संचालकांनी पण मला वाटतंय आपल्या समाजासाठी फक्त चौकशी चौकशी हा पण असा तमाशा केला, फार्स गण गवळण फार्स नेमला. चौकशी समितीचा अहवाल अद्याप नाही. काल आम्हाला बोलून अहवाल दिलाय. काल एक शेतकरी ते बोलता बोलता बोलले की बाबा हे 8 महिने गप्प का होते? गप्प कुठे होतो? आम्ही प्रत्येक वेळेस पणन संचालकाकडे जात होतो, AR साहेबांकडे जात होतो, पत्रव्यवहार करत होतो. माऊलींच्या, माझ्या, भास्कर शेठच्या सहीने अनेक पत्रव्यवहार, एकाही पत्राला उत्तर नाही. आता आंदोलनाची जरा दिशा निर्माण झाली किंवा वातावरण जरा पेटलं, त्याच्यामुळे AR साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं, तुमचा अहवाल घ्या. हा जर अहवाल आम्हाला त्याच वेळेस भेटला असता 6व्या 7व्या 5व्या महिन्यात, तर आतापर्यंत आम्ही कोर्टात केस दाखल केली असती. आता ह्या अहवालाच्या आधारे आपण कोर्टात केस दाखल करणार आहोत. माझ्या बरोबर पुढची 23/4/2025ची सभा रद्द झाली, चौकशी लागली म्हणून रद्द झाली. तसं आमच्याकडे लेटर आलं. जर त्या सभेमध्ये हा विषय होता जमीन खरेदी करणे, विषय त्या सभेमध्ये मीटिंगमध्ये अजेंड्यावर होता. त्यानंतर त्या कोणत्याच मीटिंगच्या अजेंड्यावर हा विषय नाही. का नाही? ते म्हणतात गरज नाही. गरज नव्हती तर मग 23/4च्या सभेच्या अजेंड्यामध्ये का टाकला होता? गरजच नव्हती ना मीटिंगच्या अजेंड्याची तुम्हाला, किंवा मीटिंगच्या मंजुरीची, मंजुरी अगोदरच घेतली होती, मग 23/4च्या सभेत का टाकला होता? आम्ही त्याच मुद्द्यावर भांडतोय, कारण आम्हाला माहितीच नव्हतं का हे प्रकरण इथपर्यंत जाईल. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला जागा करत होतो, जागा उठा, कारण हा पैसा शेतकऱ्यांचा आहे बाबांनो. 28-30 कोटी रुपये खर्च करायचे आहेत आपल्याला. काहीतरी आपल्याला लाज वाटली पाहिजे, काहीतरी आपल्याला थोडीशी जनाची नाही मनाची वाटली पाहिजे. ठीक आहे, आम्ही माऊली शेटणी, भास्कर शेटणी 2-3 जागा दाखवल्या, त्यांना आरसा दाखवण्याकरता. आरसा यासाठी तर ही जागा जर 2 लाखाला मिळते तर ती जागा 5 लाखाला का घ्यायची, 7 लाखाला का घ्यायची? त्याच्यामुळे 23/4ची सभा कॅन्सल झाल्यानंतर पुढे कोणत्याच सभेमध्ये हा अजेंड्यावर विषय आलेला नाही. आणि अचानक त्या दिवशी आम्हाला थोडीशी कुणकुण लागली, मला वाटतंय महसूल विभागाच्या नियोजन बैठकीच्या दिवशी शरददादांनी थोडेसे खडे बोल सुनावले त्यांना, काळे साहेब तुम्ही काही मालक समजू नका, सर्वजण घाई घाईने त्यांना कळालं का आता आपला खरं नाही. आशाताई आहे, शरददादा आहेत, ही मंडळी काय आपल्याला पुढे जाऊ देणार नाही. आपल्याला तातडीने व्यवहार केला पाहिजे. व्यवहार बघा बरं का, व्यवहार करताना तुम्ही 1 एकर जमीन घेतलं, काय त्या जमिनीत काहीतरी प्रॉब्लेम आहे का, कायदेशीर काही नोटीस आहे का, काय आहे का, आपण पेपर नोटीस देतो ना, नाही 15 दिवसाची 7 दिवसाची, अमुक अमुक जमीन मी बाबा शेठ परदेशी यांची जमीन विकत घेत आहे, जर कोणाची काही हरकत असेल, त्या जमिनीविषयी कोणाची काही शंका असेल, काही देणं घेणं असेल तर आम्हाला लेखी आमच्या वकिलांकडे कळवावे. 7 दिवसानंतर तुमची कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. सिंपल आहे ना, आपण सगळे करतो का नाही? यांनी केलं का? हे म्हणतात 10/7 नोटीस दिली. अरे 10/7/24 नोटीस दिली कसली बाबा, की निविदा या, आमच्याकडे या, जर कुणाला तुमची जमीन विकायची आहे तर ती आमच्याकडे दाखवा, ती द्या, आम्ही ही जमीन घेत आहोत अमुक अमुक कोठारे यांची, ही जमीन विकत घेताना कोणाची हरकत आहे का, कोणाची कायदेशीर अडचण आहे का, ही नोटीस दिली का तुम्ही? नाही. का नाही दिली? कारण वेळच शिल्लक नव्हता. त्यांना माहिती होतं की आता ह्या 2-5 दिवसात जर आपण काही केलं नाही तर आपली ही व्यवहार खरेदीवर थांबणार. घाई घाईने खरेदीवर उतरला. जमीन कुठली? वारुळवाडीची. वारुळवाडीला junnar ला खरेदी करायला येतो का? आपण पुणे जिल्ह्यात करू शकतो, कुठे पण, कुठेही करू शकतो, पण वारुळवाडीला नॉर्मली तिथं वारुळवाडीमध्ये खरेदी करतो, तिथं येत नाही. पण आपण काय केलं, 6 वाजायला 5 का 7 मिनिटं शिल्लक असताना खरेदी व्यवहार केला. काय एवढा चोरून लपून? जर तुम्ही सगळ्या परमिशन कायदेशीर सगळं सगळं तुमच्याकडे आहे, तर हे चोरून लपून काय केलं? काय गरज होती तुम्हाला चोरून लपून करायची? तुम्ही उघड मताने सकाळी 10 वाजता करायचं ना. बरं, एखाद्या मीटिंगमध्ये आपण खरेदी करताना आपले बहुतांश इथे विकासच्या सोसायटीचे चेअरमन किंवा बहुतांश लोक आहेत, काय करतो, त्या चेअरमनला त्या त्या संचालकांना अधिकार देतो सहीचे, त्याच्यात अधिकार कोणाला दिले? कोणालाच नाही दिले. का? कारण वेळच नव्हता. मीटिंगमध्ये सभेला तेवढी 7 दिवसाची सभा दाखवायला वेळ नव्हता. माझं तुमच्या सगळ्यांना म्हणणं आहे, बाबांनो, त्यांनी आमच्यावर आरोप केले काही, ठीक आहे, आमच्यावर आरोप केल्याने तुम्हाला समाधान मिळत असेल ठीक आहे, पण आमच्यावर आरोप केल्याने तुमची केलेली चूक, तुम्ही खाल्लेले पैसे, तुम्ही केलेली शेतकऱ्यांची लूट कमी होणार आहे का? तुमचं पाप कमी होणार आहे का? तर नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज आपण सगळेजण जमला, इथून पुढे कायदेशीर लढाई आम्ही लढणारच आहोत. आशाताई आहे, शरददादा आहे, सगळे नेते आमच्या बरोबर आहेत. कायदेशीर लढाई आपण नक्की जिंकणार, नक्की जिंकणार, नक्की जिंकणार. आणि दुसरं एक सांगतो, दुसरं एक सांगतो, तुम्ही शेतकऱ्यांनी अजिबात मनात आणायचं नाही. तुम्हाला खात्री देतो, हा संचालक मंडळाचा जो ठराव आहे हा ठराव रद्द करून आपण आपले पैसे परत मिळवल्याशिवाय राहणार नाही. कोण कोण म्हणतं ना काही दिवसांनी बाबा हे पण त्यांच्यात सामील होते, हे पण त्यांच्या सामील. तुम्हाला खात्री देतो, मी माझ्या आई वडिलांची, माझ्या इष्ट देवतेची शपथ घेतो, कोणत्याही दबावापुढे, कोणत्याही प्रलोभनापुढे मी झुकणार नाही. आमचा कोणताही संचालक झुकणार नाही, तुम्हाला खात्री देतो. आणि दुसरी गोष्ट, जे संचालक सामील झाले ना त्यांना लक्षात ठेवा, आपले पिंगट आमदार पिंगट ज्या दिवशी गेले त्या दिवशी त्याची संधी गेली. किती किती लाखाची संधी झाली रामभाऊ? त्याच्यामुळे तुम्ही आहात तोपर्यंत तुमची किंमत आहे. तुमचा उपयोग संपला तर तुमची किंमत संपली. अजूनही जागे व्हा, काही फरक फिरा, काही मार्गांनी तुम्हाला परत आम्ही समाविष्ट करून घेऊ. परंतु जी चूक केली आहे आई वडिलांनी, तुम्ही एवढे वर्ष थकून काही कष्ट करून जी इज्जत कमवली ती वाया घालू नका. 5-25 लाखासाठी आपला इमान विकू नका. अरे पैसे तर कोणी कमवतं, पण इज्जत कमवा, माणसं कमवा, नाव कमवा. रामकृष्ण हरी.